नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy या यूट्यूब चॅनलवर स्वागत. ह्या चॅनलवर फक्त मी इंग्लिश स्पीकिंग रिलेटेडच फक्त मी कन्सेप्ट अपलोड करत असतो. बघा, आजचा जो कन्सेप्ट आहे काय, 1001% या इंग्रजी शब्दाचा अर्थ चुकीचा समजतात, बरोबर आहे. बघा, तुम्ही हॅव पाहिलं असेल, बरोबर. नंतर तुम्ही have to शिकले आहे, पण तुम्ही बी हॅव्हिंग टू शिकलेत का? नाही. मग ह्याचा अर्थ काय होतो? नंतर have had to ह्याचा अर्थ काय होईल? मे have to ह्याचा अर्थ काय होईल? मग हे आपण शिकलेलो आहोत आपल्या ग्रामरच्या सेशनमध्ये, पण पुढं ह्यांचा वापर झाल्यावर अर्थ काय होतो तेच आपल्याला आज या सेशनमधून पाहायचंय. बघा, तुम्हाला आधी मराठीत सांगतो, नंतर मग त्याची वाक्यरचना तुम्हाला लिहून देतो. वाक्यरचना ह्या 9च वाक्यरचना आहेत, तोंडपाठ करा आणि हे लेक्चर तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि माहिती जर योग्य वाटत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करून टाका वनव्यासारखी, म्हणजे लाईक वाईल्ड फायर. ओके, बघा, मला त्याचं काम करावं लागत आहे. आता हे तर त्याचा अर्थ काय आहे? करावं लागत आहे. हे आपण जसं मराठीत म्हणतो, इंग्लिशमध्ये का नाही बोलू शकत? कारण की आपल्याला त्याचे कन्सेप्ट माहिती नसतात. आलं लक्षात? बघा, मला त्याचं काम करावं लागत आहे. तर मग ही वाक्यरचना कशी बनवणार तुम्ही? बघा, I am having to do his work. तुम्ही फक्त हॅव टूचा वापर पाहिलाय, याचा अर्थ काय करावं लागतं, जावं लागतं. पण पुढं लागत आहे असं म्हणलं तर मग तुम्हाला काय, हॅव्हिंग टू, म्हणजे I am having to do his work, म्हणजे मला त्याचं काम करावं लागत आहे. त्याच्यानंतर मला तिथे जावं लागत आहे. I am having to go there. I am having to go there म्हणजे मला तिकडे जावं लागत आहे. काय? जावं लागत आहे. त्यानंतर पहा, आम्हाला मीटिंग पुढे ढकलावी लागली आहे. काय? आम्हाला मीटिंग पुढे ढकलावी लागली आहे म्हणजे पुढं सर, म्हणजे पुढे पोस्टपोन करावी लागली आहे. पहा ही वाक्यरचना, we have, बघा हॅव पर्यंत क्लिअर आहे, ठीक. त्याच्यानंतर हॅड टू पोस्टपोन, स्पेलिंग चुकली. Postpone the meeting. बघा, we have had, आता इथं काय झालं, आपण ING घेतलं, आता इथं V3. We have had to postpone the meeting म्हणजे आम्हाला मीटिंग पुढे ढकलावी लागली. त्यानंतरची वाक्यरचना पहा, त्यांना आजचा सामना रद्द करावा लागला आहे. म्हणजे त्यांना आजचा सामना रद्द करावा लागला आहे. पहा वाक्यरचना, they have had to cancel today's match. काय अर्थ पहा, परत एकदा सांगतो, त्यांना आजचा सामना रद्द करावा लागला आहे. बघा या रोजच्या वापरातल्या वाक्यरचना आहेत. नंतरच, तुला वाट पाहावी लागू शकते. तुला वाट पाहावी लागू शकते. You may have to wait. You may have to wait म्हणजे तुला वाट पाहावी लागू शकते. तुम्ही याच्या भरपूर डेरिव्हेटिव्ह बनवू शकता. फक्त ह्या ज्या 9 वाक्यरचना आहेत ना, तोंडपाठच करा. त्याच्यानंतर पहा, तुला एके दिवशी पश्चाताप करावा लागणार आहे. बघा चेंजेस कसे होत गेले, करावं लागत आहे, करावं लागत आहे, करावं लागलं आहे, करावं लागलं आहे, इथं काय लागू शकतं. आता ह्याच्यानंतर काय लागणार आहे, वाक्यरचना लगेच चेंज होते. पहा, तुला एके दिवशी पश्चाताप करावा लागणार आहे. वाक्यरचना पहा, यू आर, आता इथं गोइंग टू चा वापर झालाय, गोइंग टू नंतर हॅव, नंतर परत to, repent one day. Repent one day, repent म्हणजे काय, पश्चाताप करणे. इथं गोइंग टू नंतर काय घेतलंय, हॅव, नंतर टू, म्हणजे इथं आपण हॅव चा वापर केलाय. आलं लक्षात? मग अर्थ काय होतो बघा, तुला एके दिवशी पश्चाताप करावा लागणार आहे. नंतरची पहा वाक्यरचना, त्याला इथे यावं लागणार आहे. त्यानंतरची वाक्यरचना, त्याला इथे यावं लागणार आहे. He is going to have to come here, म्हणजे त्याला इथे यावं लागणार आहे. त्यानंतरचे वाक्यरचना पहा. आपल्याला हे पुन्हा करावं लागणार आहे. आपल्याला हे पुन्हा करावं लागणार आहे. We are going to have to do this again. आम्हाला पुन्हा हे करावं लागणार आहे. आता त्यानंतरची वाक्यरचना पहा, शेवटची. आपल्याला अधिक वेगाने काम करावं लागणार आहे. We are going to have to work faster. To work faster. बघा, आपण have ING लावून वापरलं, नंतर हॅड वापरलं, नंतर गोइंग टू मध्ये वापरलं, नंतर मे नंतर वापरलं. ह्या सगळ्यांमध्ये अर्थ त्याचा चेंज होत गेला आहे. आता ह्या वाक्यरचना पाठच करा, लिहून पाठ करा. वाटलं तर हे लेक्चर तुम्ही 2 वेळेस पहा, पॉज करून पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की ह्या वाक्यरचना कशा वापरायच्या. बघा, तुम्हाला सुरुवातीला जर नाही कळलं की हा कन्सेप्ट कसा आहे काय, जसं जसं तुम्ही इंग्लिशमध्ये बोलत जाणार हे कन्सेप्ट तुमचे बाय डिफॉल्ट क्लिअर होत जाणार. आलं लक्षात? मग त्यासाठी सुरुवातीच्या डेजमध्ये, ॲट the बिगनिंगच्या ह्याच्या स्टेजमध्ये तुम्ही हा वाक्यरचना पाठ करा आणि आहे तसंच बोला. बघा, ह्या लेक्चरमध्ये काय डाऊट असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील सेशनमध्ये आपण एक असाच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.